तुम्हाला हे माहीत आहे का? 2025 हे वर्ष सुरू झालंय. 1 जानेवारीपासून जन्मलेल्या मुलांना आता बीटा पिढी म्हणून ओळखलं जाणार आहे. पिढ्यांची नावे कशी ठरवली जातात ते पाहूयात. एखाद्या पिढीची सुरुवात आणि शेवट हा त्या काळातील महत्त्वाच्या घटनेच्या आधारे ठरवला जातो. या पिढ्या सहसा 15-20 वर्षांच्या कालावधीसाठी टिकतात. त्यातली पहिली पिढी म्हणजे द_ग्रेटेस्ट_जनरेशन म्हणजे GI. 1901 ते 1927 या पिढीतील बहुतेक लोकांना महामंदीचा सामना करावा लागला होता. त्यामुळे या पिढीला GI generation म्हटले जाते. दुसरी the silent generation. 1928 ते 1945 दरम्यान महामंदी आणि दुसरे महायुद्ध यांच्या परिणामांमुळे ही पिढी the silent generation म्हणून ओळखली जाते. तिसरी म्हणजे बेबी_बुमर_जनरेशन. 1946 ते 1964 या काळात लोकसंख्येमध्ये प्रचंड वाढ झाल्यामुळे या पिढीला बेबी बूमर्स असे नाव देण्यात आले. चौथी जनरेशन एक्स. 1965 ते 1980 या दरम्यान नवीन तंत्रज्ञान, इंटरनेट आणि व्हिडिओ गेमची सुरुवात झाली. त्यामुळे या पिढीला जनरेशन एक्स असं नाव देण्यात आलं. पाचवी मिलेनियल्स किंवा जनरेशन_Y. 1981 ते 1986 दरम्यान सर्वाधिक बदल या पिढीने पाहिले आणि तंत्रज्ञानाने स्वतःला प्रगल्भ केले. त्यामुळे ही पिढी जनरेशन_Y म्हणून ओळखली जाते. नंबर 6, जनरेशन_Z. 1997 ते 2009 या काळात इंटरनेट जगात या पिढीचा जन्म झाला असल्याने ही पिढी इंटरनेट आणि गॅजेटवर अवलंबून आहे. त्यामुळे या पिढीला जनरेशन_Z असं म्हटलं जातं. सातवी जनरेशन_अल्फा. जनरेशन_अल्फा 2010 ते 2024 या दरम्यान सोशल मीडिया आणि स्मार्टफोनचा भडीमार या काळात झाला आणि त्या काळात त्यांच्या पिढीचे आणि पालकत्वाचे आकर्षण वाढले, म्हणून या पिढीला जनरेशन_अल्फा असं म्हटलं जातं. नंबर 8, जनरेशन_बीटा. 2025 ते 2039 जनरेशन बीटाच्या जीवनात कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AIचा प्रभाव पडणार आहे. ही पिढी अशा जगात वाढेल जिथे तंत्रज्ञान हा जीवनाचा महत्त्वाचा पाया असेल, म्हणून या पिढीला जनरेशन_बीटा असे म्हटले जाते. तर तुम्ही कोणत्या जनरेशनमधले आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.